नमस्कार, माझे नाव Vedakshi, इयत्ता 8वी. मी आज सावित्रीमाई फुले जीवनगाथा या विषयावर बोलणार आहे. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, स्त्री शिक्षणासाठी सारे आयुष्य वेचणाऱ्या थोर समाजसुधारक सावित्रीमाई फुले यांची आज जयंती. त्यानिमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन. जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती असावी सुशिक्षित सुविचारी. हा विचार समर्थपणे मांडणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले म्हणजे जगातील अग्रगण्य क्रांतिकारकांमध्ये गणल्या जाणाऱ्या एक क्रांतीज्योती, भारतीय स्त्रीवादाची जननी, स्त्रीमुक्तीच्या आद्य प्रणेत्या. सावित्रीमाई लहानपणापासूनच अत्यंत धीट व हुशार होत्या. गोऱ्या साहेबांनी भेट म्हणून दिलेलं पुस्तक आपल्याला वाचता येत नाही ह्याचं छोट्या सावूला खूप वाईट वाटलं. ती आईला सारखी सतावू लागली की मला वाचता येत नाही, मुलींनी शिकू नये, वाचू नये का? ती आईने तिची समजूत काढली, पण सावित्रीच्या बालमनाचे समाधान होत नव्हते. तिचे बालमन त्या दुष्ट रूढींच्या संस्कारांमुळे चलबिचल अशांत होत होते. पुढे सावित्री जेमतेम 7-8 वर्षाची झाल्यावर तिच्या आई वडिलांना तिच्या लग्नाची चिंता वाटू लागली. पुण्यात राहत असलेले गोविंदराव फुले यांचे सुपुत्र ज्योतिराव फुले 13 वर्षाचे होते. इसवी सन 1840 या दिवशी ज्योतिराव सावित्रीचे लग्न पार पडले. ज्योतिरावांचं इंग्रजी शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी इंग्रज साहेबांसारखी नोकरी करावी असा आग्रह गोविंदरावांनी धरला. पण ज्योतिरावांना वाटे की इंग्रज इतक्या लांबून आपल्या देशात आले आणि त्यांनी शाळा काढल्या, मग आपण का तसे करू नये? ज्योतिबांनी बहीण सगुणाबाईंना विचारलं, ताई, आपण जर मुलींच्या शाळा काढल्या तर काय होईल? तिने लगेच उत्तर दिले, जरूर काढ, पण त्यांना शिकवेल कोण? ज्योतिरावांनी ठरवले की सगुणा आणि सावित्री या दोघींनाच आधी शिकवायला सुरुवात करून त्यांना शिक्षकही बनवायचं. ठरल्याप्रमाणे जेवणाच्या सुट्टीत शेतात आंब्याच्या झाडाच्या गार सावलीत शाळा सुरू झाली. काळ्या जमिनीतील मऊ माती म्हणजे पाटी आणि आंब्याची फांदी म्हणजे पेन्सिल. गळा, गाजर, शेत, मळा अशा आसपासच्या उदाहरणांची नावे लिहून शेतातील शाळा रोज भरू लागली. आणि एक दिवस दोघीही चांगल्या प्रकारे लिहू वाचू लागल्या. शिक्षकेसाठी आवश्यक असलेले ज्ञान त्यांनी मिळवले. तसे ज्योतिरावांनी पुण्यात 1848ला मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि सनातनी विरोध सुरू झाला. लोक चर्चा करू लागले, कलियुग आले, माळ्याच्या पोरांना शाळा काढली, पोरींच्या शाळेत काय तो पुरुष शिकवणार, पोरी आणखी बिघडतील, दुर्गुणी होतील, दुराचारी होतील, महार, मांग, चांभार, ढोर पोरी शिकून काय करणार, त्यांना शिकवणार तरी कोण? मग सावित्रीमाई मुलींची शिक्षिका म्हणून शाळेत शिकवण्यासाठी जाऊ लागल्या. जेव्हा त्या शाळेत जाण्यासाठी घरातून बाहेर निघत तेव्हा त्यांच्या अंगावर एक फाटकी पण नीटनेटकी नेसलेली साडी असे व दुसरी साडी त्यांना सोबत घेऊन जावी लागत असे, कारण रस्त्यात मुद्दाम उभे असलेले लोक त्यांना शिव्या देत, त्यांच्या अंगावर शेण टाकीत, त्यामुळे त्यांची साडी खराब होईल. शाळेत जाऊन खराब झालेली साडी बदलून ते शिकवण्यास सुरुवात करीत.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांनी 4 वर्षातच एकूण 18 शाळा सुरू केल्या. त्यांनी केलेले अस्पृश्यता निवारणाचे कार्य व शिक्षणाचे कार्य ही एक ऐतिहासिक क्रांतीच होय. 1851 मध्ये त्यांनी अस्पृश्यांसाठी पहिली शाळा सुरू केली. फुले दाम्पत्याच्या या शैक्षणिक सामाजिक कार्यामुळे परंपरावादी लोक अतिशय भडकू लागले, विरोध करू लागले. शेवटी गोविंदरावांकडे तक्रारी जाऊ लागल्या की तुमचा मुलगा समाजसेवेच्या नावाने धर्मविरोधी कृत्य करू लागला आहे. ज्योतिबांचे जीवन हेच आपले जीवन मानणाऱ्या सावित्रीमाई एकाकी पडल्या त्या 1890ला झालेल्या महात्मा फुलेंच्या निधनामुळे. पण त्या एकाकी असल्या तरी त्या खचल्या नाहीत, डगमगल्या नाहीत. ज्योतिरावांच्या पश्चातही त्यांचे कार्य अखंडपणे सुरूच होते. 1897ला सर्वत्र प्लेगची मोठी साथ पसरली. काखेत, जांखेत, मानेवर गाठी येऊन लोक जागच्या जागी तडफडून मरायला लागली. पण या कठीण परिस्थितीत न घाबरता सावित्रीमाईंनी आपला दत्तक पुत्र डॉक्टर यशवंत याच्यासह सर्व रुग्णांची सेवा केली. पण या सगळ्याचा परिणाम होऊन सावित्रीमाईंना स्वतःला त्या रोगाची बाधा झाली आणि 10 मार्च 1897ला क्रांतीज्योती, महिलांची मातोश्री, राष्ट्रधारक महिला सावित्रीबाई फुलेंचे निधन झाले. सावित्रीमाई पतीच्या सुखदुःखात इतके एकरूप झाल्या की त्या नेहमी ज्योतिबाची ज्योत होऊन तेवत राहिल्या. स्वतःच्या स्वतंत्र अखंड ज्ञानज्योतीने संपूर्ण भारतातील महिलांना त्यांनी ज्ञानाचा प्रकाश दिला. त्यांचे हे कार्य देशातील कोणत्याही विद्येपेक्षा श्रेष्ठ आहे. अशा या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंना माझा त्रिवार प्रणाम. धन्यवाद.